थेट आपण जाऊयात वाराणसीला, जिथे मोदी हे गंगा आरती करतायत.
महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः गङ्गातरङ्गरमणीय जटाकलापं गौरी निरन्तर विभूषितवामभागं नारायणप्रियमदङ्गमदापहारं वाराणसीपुरपतिं भज विश्वनाथं गंगा गंगेति यो ब्रूयात् योजनानां सदैरपि मुच्यते सर्वपापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति। नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वरी मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि मातेश्वरि गंगादिव्यै नमः। ॐ ये तीर्थानि प्रचरन्ति श्रीगास्तानि गङ्गिनः तेघाग्मुसहस्रयोजने वधन्वा नितन्मसि। नमः सर्वितार्थाय जगदाधारहेतवे साष्टाङ्गोऽयं प्रणम्यास्तु प्रयत्नेन मया कृता अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वरी। हस्ते जलं गृहीत्वा अनेन कृतार्चनेन पूजनेन मातेश्वरि गंगा देवी पूजन प्रियतां न मम। सत्याः सन्तु यजमानस्य कामाः। बोलिए गंगा माता की जय। नमः पार्वती पतये। हर हर महादेव।
शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याच्या कामाला प्रारंभ केलेला आहे. वाराणसीमध्ये मोदी हे तिसऱ्यांदा विजय मिळाल्यानंतर पहिल्यांदाच दाखल होत आहेत. वाराणसीमधून मोदी हे निवडून आलेले आहेत. वाराणसी या मतदारसंघाचं ते प्रतिनिधित्व करतात आणि आपल्या मतदारसंघात त्यांनी पहिल्यांदाच विजयानंतर भेट दिलेली आहे. तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर मोदी हे वाराणसीत दाखल झाले. त्यांच्यासोबत योगी आदित्यनाथ, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री हे सुद्धा गंगा घाटावर पोहोचलेले आहेत. दशाश्वमेध घाटावर ही गंगा आरती पार पडते आणि त्यासाठी मोदी हे उपस्थित आहेत. मोठ्या संख्येनं वाराणसी मधले लोक, त्याचबरोबर आलेले पर्यटक हे तिथे दाखल झालेले आहेत आणि त्यांना अभिवादन करत मोदी हे गंगा घाटावरून बाहेर जातानाची दृश्य आपण पाहतोय. दशाश्वमेध घाटावर त्यांनी नुकतीच गंगा आरती केली आहे.